एक असं होतं की indian idol जी तुझं नाव जेव्हा जाहीर झालं तेव्हा अशी एक अफवा आली होती की सोनी टी व्हीवर शिवसेनेने दबाव आणला आणि abhijeet sawantचं नाव डिक्लेअर केलं गेलं.
हं. हां. <laughs>
म्हणजे अर्थात त्या बातम्या तेव्हा त्या बातम्या तेव्हा गेल्या होत्या, बाहेर पसरल्या होत्या.
अच्छा, अच्छा. हां. हां.
तर असं काही हो- घडलं होतं का, किंवा तू हे ऐकलं होतंस का, ऐकलंयस का, किंवा त्याबद्दल तुला आत्ता काय म्हणायचंय?
हां. मला नाही वाटत असं काय झालं असेल. पण अ, अ, म्हणजे मी घरी गेलेलो, अ, मातोश्रीवर गेलो. मोठे साहेबां बाळासाहेबांनी मला घरी बोलवलेलं आणि ते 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 तर कलाकारांचं म्हणजे त्यांना खूप आवड आहे ना आणि त्यांनी घरी बोलवलं तर त्यांची वरची फ्लोअर एक आहे, तिथे आम्ही सगळे बसून अ, मला सांगायला त्यांनी उपदेश दिले, गोष्टी केल्या की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि पूर्ण फॅमिलीला बोलवलं.
बाळासाहेब ठाकरे. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां, पूर्ण ठाकरे फॅमिली समोर उभी के झाले आणि मग ओळख करून दिली मला. माझे आई वडील, आम्ही आपलं म्हणजे ज्यांना आम्ही वोट करायचो, ज्यांच्यासाठी ज्यांना आम्ही तारणहार समजायचो आप की महाराष्ट्राचं चांगलं हेच करणार असं, म्हणजे एक आपलं हे आहे ना, आपले आवडीचे पॉलिटिशियन नेहमीच.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
आता ते आम्हाला इंट्रोडक्शन करून देत आहेत ह्याच्या आबा हा हे हे अशी नावं घेऊन, आणि तो एक वेगळाच अनुभव होता. तर अ, माननीय उद्धवजींनी मला एक एक्सपिरियन्स सांगितलं की अरे आम्ही ना काय करायचो, आमची मीटिंग विटिंग चालू असायची आणि मीटिंगमध्ये आम्ही आमचं डिस्कशन चाललंय आणि मग तुझ्यासाठी मी असा फोन काढून तुला वोट करत जायचो.
हां.
<laughs> असं अ, हां, उद्धवजींनी मला मला म्हटलं हां हां हे करूया, हां, आणि तो वोट करायचं, तर एवढं चालायचं.
असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. हां, हां, हां.
पण असं काही नव्हतं की की त्यांनी म्हणजे प्रेशर टाकलं असेल, कारण तसं मग सगळेच प्रेशर टाक
हम्म. हो, आणि तसे तीन जण मराठी महाराष्ट्रीयनच होते.
तर मग तो अ, राहुलसाठी तर जास्त प्रेशर टाकायला पाहिजे होतं, कारण तो पण मराठीच आहे आणि तिथलं त्याचं एक एक ऑलरेडी एक स्टार व्हॅल्यू क्वालिटी होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मी तर पाठीमागून सगळ्यांचं असं सुरू झालं.
हम्म, हम्म.